आजच्या लाईव्ह लेक्चरमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला लवकर फास्ट. आज थोडं मला एक नऊचं लेक्चर शेड्यूल केलं होतं, परंतु उशीर झाला आहे थोडा मला बाहेरून ये येण्यामध्ये, त्यामुळे थोडं अर्धा तास लेक्चर आज लेट झालेला आहे. परंतु काही हरकत नाही आहे. जी आपली सिरीज आहे कितीही लेट होऊ दे, काही होऊ दे, ती सिरीज खंडित पडू देणार नाही. जो आजचा टाय आठ वाजताचा टाईम आहे तो आपला कंटिन्यूच राहणार आहे, परंतु आज मी नऊचा ठेवला होता कारण बाहेरगावी होतो, परंतु मला यायला उशीर झाला, त्यामुळे लेक्चर लेट चालू करतोय. चला, <coughs> Vijaypath प्र Prabodhini पुणे यांच्या विद्यमानाने लाडकी बहीण सिरीज ही योजना चालू केली आहे आपण लेक्चरसाठी anganwadi mukhyasevika पर्यवेक्षिका. ओके, विषय आहे आपला तांत्रिक, जो की तुम्हाला ऐंशी मार्काची तयारी करून देतोय. ठीक आहे, भाग नंबर अकरा म्हणजे अकरावा दिवस आहे आपल्या लेक्चरचा. आज अकरा दिवसापासून आपण मागच्या लेक्चर घेतोय. तर या लेक्चरच्या माध्यमातून तुम्हाला M P S C, सरळ सेवा, T C S, I B P S या सर्वांच्या प्रश्नांची सराव किंवा या पी वाय क्यूचा सराव हा होत आहे. मार्गदर्शक आपले sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे एस टी आहेत, आणि मी स्वतः मनीष मानकर कृषी प्राध्यापक आहे. चला, पहिला प्रश्न तुमच्या समोर ठेवतोय. तो प्रश्न सोडवण्याआधी जे आपलं रेग्युलर काम करायचे, व्हिडिओवर आल्या आल्या व्हिडिओला लाईक करायचं असते. दुसरं की चॅनल अजूनही ज्या लोकांनी नवीन लोकांनी सबस्क्राईब केला नसेल त्या लोकांना चॅनल आपला सबस्क्राईब करायचा असतो. चला फास्ट, पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, उसाच्या रसात कोणते जीवनसत्व असते? चला लवकर फास्ट, <clears throat> उसाच्या रसामध्ये कुठले जीवनसत्व असते? तुम्हाला माहिती आहे उन्हाळा लागला की प्रत्येक माणूस हा उसाचा रस पिण्यासाठी धावपळ करतो. जिथेही उसाची गाडी दिसेल तिथे तो रस पिण्याचा माणूस असेल, मानव प्राणी असेल, हा धावपळ करत असतो, कारण जीवाची लाही लाही होती उन्हाळ्यामध्ये. तर त्या उसाच्या रसापासून माणसाला कुठलं <clears throat> भेटत असते? नंबर एक लोह भेटते, ई जीवनसत्व भेटते, सी जीवनसत्व भेटते का के जीवनसत्व भेटते? चला फास्ट फास्ट तुम्हाला उत्तर द्यायची आहेत. <coughs> सॉरी, लेक्चर आहे ते विसरलो नव्हतो मी, बाहेर गावाला गेले असल्यामुळे लेट झालंय मला यायला, म्हणून आपलं लेक्चर नऊचं साडेनऊला केलंय मी. चला, कविताताई, तनुजाताई सर्वांचं स्वागत आहे. चला लिंक सर्वांना फटाफट फटाफट शेअर करून द्या, कारण आपलं लेक्चर चालू झालेलं आहे. जे की आठचं लेक्चर असतं ते आज दीड तास लेट म्हणजे साडेनऊला चालू होत आहे. चला तर बघा, उसाच्या रसामध्ये कुठल्या प्रकारचं जीवनसत्व असते? तर उसामुळे तुम्हाला काय भेटते? सी जीवनसत्व भेटते. म्हणून याचं उत्तर काय येईल? सी. सी हे जीवनसत्व तुम्हाला उसामुळे मिळत असते. ओके, ऊस असेल किंवा उसाच्या रसामुळे सी जीवनसत्व तुम्हाला मिळत असेल. ठीक आहे, <clears throat> पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे, प्रश्न क्रमांक दोन, व्हिटॅमिन के, व्हिटॅमिन के ची कमतरता कशी ओळखतात? जर तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन के कमी झालं असेल, हे जर तुम्हाला आयडेंटिफाय करायचं असेल तर हे डॉक्टर तुम्हाला सांगतात की तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन के कमी झालेलं आहे. त्यामुळे ते ओळखायचं कसं? <clears throat> ते ओळखायचं कसं? तर रक्त पक्के बनत नाही, रक्ताचा रंग बदलतो, <clears throat> रक्ताचे घनत्व बदलतात, रक्ताचे आरबीसी बदलतात. कशामुळे तुम्हाला रक्त कमी होते तुमच्या शरीरामध्ये? काय उत्तर येईल? <clears throat> ब्लड सर्क्युलेशन नीट बनत नाही म्हणते, ब्लड सर्क्युलेशन नीट बनत नाही का रक्ताचा रंग बदलतो का रक्ताचे घनत्व बदलतात किंवा रक्ताचा आरबीसी बदलतो, काय होते? सी म्हणतायत सर्वजण, रक्ताचे घनत्व बदलतात. रक्ताचे घनत्व कसं काय बदलेल? व्हिटॅमिन के ची कमतरता असेल तर रक्ताचं घनत्व बदलत नाही. तर व्हिटॅमिन के ची कमतरता असेल, व्हिटॅमिन के ची कमतरता असेल तर रक्त पक्क बनत नाही तुमच्या शरीरामध्ये. बघा, ज्या माणसाच्या शरीरामध्ये ब्लड होत नाही, ज्या माणसाच्या शरीरामध्ये ब्लड तयार होत नाही त्या माणसाच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन के ची कमतरता असते. त्याला सर्वात जास्त व्हिटॅमिन के ज्याच्यामध्ये असतात ते खायला देण्यात येतं. <coughs> पुढचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, clotting of blood, clotting of ब्लडमध्ये मुख्य भूमिका कशाची असते? क्लॉटिंग ऑफ ब्लड कालच आपण बघितलं होतं. क्लॉटिंग ऑफ ब्लडमध्ये कशाची मुख्य भूमिका असते? क्लॉटिंग ऑफ ब्लड म्हणजे तुमच्या शरीरात रक्त पुरवठा होत नाही, तुमच्या शरीरात रक्ताचे साठवण होत नाही, रक्ताची साठवण होत नाही यालाच आपण काय म्हणतो? रक्ताची साठवण होत नाही यालाच आपण म्हणतो क्लॉटिंग ऑफ ब्लड. ज्यांच्या शरीरात क्लॉटिंग ऑफ ब्लड असं म्हणत असतो. तर क्लॉटिंग ऑफ ब्लड कशामुळे होत असते? आताच सांगितलंय, आताच सांगितलंय कशामुळे होत असते? व्हिटॅमिन के, बरोबर आहे, vitamin K, okay, <coughs> vitamin K मुळे होत आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. व्हिटॅमिन ड चे, व्हिटॅमिन ड चे रासायनिक नाव काय? व्हिटॅमिन डी, व्हिटॅमिन डीचं रासायनिक म्हणजे केमिकल नेम तुम्हाला सांगायचं आहे. व्हिटॅमिन डीचं केमिकल नेम तुम्हाला सांगायचं आहे. फ्लो फ्लोक्लोनोन आहे, टोकोफेरॉल आहे, कॅल्फिफेरॉन आहे की बायोटीन आहे? चला लवकर fast. <coughs> Vitamin E, sorry vitamin ईचं विचारलं आहे, सॉरी व्हिटॅमिन डी नाही, व्हिटॅमिन ईचं विचारलं आहे. व्हिटॅमिन ईचं केमिकल नेम तुम्हाला विचारलं आहे, vitamin E not a D. Vitamin ईचं chemical name तुम्हाला विचारलं आहे, काय असेल? फ्लोक्विनोन आहे, टोकोफेरॉल आहे, कॅप्लिफेरॉन आहे का बायोटीन आहे? <coughs> काय असेल? हां, ई आहे तनुजा, माझ्याकडून चुकीचं चुकून डी उच्चारलं गेलं, ई आहे ते. ठीक आहे, ठीक आहे. <coughs> काय येते तर याचं काय उत्तर येईल? टोकोफेरॉल. टोकोफेरॉल जे आहे त्याचं केमिकल नाव हे कशाचं आहे तुमचं? व्हिटॅमिन ईचं आहे, व्हिटॅमिन ई, ओके, व्हिटॅमिन ईचं. प्रश्न क्रमांक पाच, रा साखरेमध्ये कोणते घटक नसते? साखरमध्ये काय नसते? ग्लुकोज असते का? सलाईनमध्ये तुमच्या ग्लुकोज असते, राईट. फ्रुक्टोज असते का? तर फ्रुक्टोजसुद्धा गोड असते. गॅलॅक्टोज असते का? तर गॅलॅ गॅलॅक्टोजसुद्धा साखरचाच पार्ट आहे. मग तुम्हाला विचारलं काय? नसते, नाही, नसते विचारलं, नसते, नाही. साखरमध्ये काय नाही यापैकी? साखरमध्ये काय नाही? हे असते का? तर असते, फ्रुक्टोज असते, गॅ गॅलॅक्टोज असते. व्हिटॅमिन असते का साखरमध्ये? साखरपासून कुठल्याही प्रकारचं व्हिटॅमिन भेटते का माणसाला? नाही भेटत. ग्लुकोज भेटते, फ्रुक्टोज भेटते, गॅलॅक्टोज भेटते. ठीक आहे, त्याच्यामुळे याचं उत्तर काय येईल? व्हिटॅमिन, व्हिटॅमिन उत्तर येईल. ओके, कारण व्हिटॅमिन नसते त्यामुळे हे उत्तर येणार नाहीत, व्हिटॅमिन हे उत्तर येणार आहे. साखरमध्ये कुठलं घटक नसते तर. ठीक आहे. <coughs> सहावा प्रश्न, नायसिनच्या अभावी, नायसिनच्या अभावी रिकामी जागा रोग होतो. नायसिनच्या अभावी, नायसिनच्या अभावी रिकामी जागा रोग होतो. बेरीबेरी, पेलाग्रा, झिरोडर्मा, सुजवटी. पेरीबेरी, पेलाग्रा, झिरोडर्मा, सुजवटी. नायसिनच्या अभावी रिकामी जागा आजार होतो. <coughs> नायसिनच्या अभावी, नायसिन विचारलंय. <coughs> सुनीताताई स्वागत, कविताताई, वैशालीताई, पारडे कोमलताई, नंदिनीताई, भाग्यश्रीताई, तनुजाताई, प्रीतीताई, लक्ष्मीताई, इलेक्ट्रिकल इंजिनियर, वैशालीताई अगेन, सर्वांचं स्वागत करतो. याचं उत्तर द्या. सोपी असा प्रश्न आहे. नायसिनच्या अभावी म्हणजे नायसिन, नायसिन जर नसेल तर हा रोग होतो. तुमच्या शरीरात नायसिन नसेल तर काय होतं? तर नायसिन नसेल तर पेलेग्रा होतो. काय होते? पेलेग्रा. हे नसतील याचे उत्तर. नायसिन नसेल तर पेलेग्रा होतो, पेलाग्रा, पेलाग्रा. ठीक आहे, चला <coughs> सातवा प्रश्न बघण्याआधी टी सी एस पॅटर्ननुसार, टी सी एस पॅटर्ननुसार anganwadi mukhyasevika paryavekshika ही डायरी आपण लॉन्च केली आहे. एकाच पुस्तकातून संपूर्ण तांत्रिक ऐंशी प्रश्नांची जबरदस्त तयारी होणार आहे. अजूनही तुमच्या हातामध्ये वीस ते पंचवीस दिवस आहेत. अजूनही तुमच्या हातामध्ये वीस ते पंचवीस दिवस आहे. या वीस ते पंचवीस दिवसामध्ये ऐंशी मार्कांची संपूर्ण तयारी या पुस्तकातून होणार आहे. अजूनही पुस्तक घेतलं नसेल तर तुमचं या पुस्तकाच्या माध्यमातून एकात्मिक बाल विकास योजना, पोषण अभियान आणि संगणक या तीनही विषयाचा अभ्यास होणार आहे. याचे लेखक आहेत Vikas Sindalkar sir, Pawan Deshpande sir, Sachin Kurund sir. पब्लिकेशनचं नाव आहे विषय विजयपथ पब्लिकेशन. नव्वद पंच्याहत्तर अडोतीस एक हजार या नंबरवर कॉन्टॅक्ट करून हे बुक आजही तुम्ही परचेस करू शकता, कारण वीस ते पंचवीस दिवस तुमच्याकडे आहेत. सातव्या क्रमांकाचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मानवी आतड्यात सूक्ष्म जंतूंमुळे तयार होणारे जीवनसत्व कुठले? बघा किती जबरदस्त प्रश्न आहे. मानवी आतड्यांमुळे सूक्ष्म जंतूंमुळे व्हिटॅमिन सुद्धा तयार होतात, त्या व्हिटॅमिनचं नाव काय? <coughs> मानवी आतड्यात सूक्ष्म जंतूंमुळे तयार होणारे व्हिटॅमिन कुठले? सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ड होते, क होते, ब होते का अ होते? क्या बात आहे, सांगा. सूक्ष्म जंतूंमुळे तयार होणारे व्हिटॅमिन. काही जण एक म्हणतात म्हणजे ड, काही जण दोन म्हणतात म्हणजे ब, परंतु बरोबर प्रश्नाचं उत्तर अजून कुणाकडूनही येत नाहीये. प्रश्नाचं बरोबर उत्तर मला कुणाकडूनही अजूनही येत नाहीये. चला, प्रश्नाचं बरोबर उत्तर आलं पाहिजे. चला लवकर फास्ट. अजूनही नंदिनीताई, वैशालीताई, कोमलताई अजूनही प्रश्नाचं बरोबर उत्तर आलेलं नाहीये. मानवी आतड्यात सूक्ष्म जंतूंमुळे तयार होणारे जीवनसत्व कुठले? कशामुळे होत असेल बरं मानवी आतड्यामध्ये सूक्ष्म जंतूमुळे तयार होणारे जीवनसत्व? तर बघा कशामुळे होतंय? <clears throat> नाही, ब मुळे होत नाही. क्वेश्चन का दिसत नाहीये? क्वेश्चन तर सर्वांना दिसतोय. तुम्ही काय करा, क्वेश्चन दिसत नसेल तर तुमची जो स्क्रीनची क्वालिटी आहे ती तीनशे साठ करा. ज्यांना क्वेश्चन दिसत नसेल त्यांनी सेटिंगमध्ये जावा, तिथं जाऊन स्क्रीनची जी ही आहे ती तीनशे साठ करा. हो तर मी एकदा याला झूम करून देतो. ओके, झूम करून दिलेला आहे मी, ठीक आहे.
झूम करून दिले. ओके, आता दिसायला पाहिजे. तर मानवी आतड्यात सूक्ष्म जंतूंमुळे तयार होणारं जीवनसत्व कुठलं आहे? तर जीवनसत्व ब, जीवनसत्व ब येणार आहे, त्याचा आन्सर ब ए हे येईल. ठीक आहे, चला आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पेलाग्रा हा रोग, पेलाग्रा हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? आताच आपण या प्रश्नाचं उत्तर बघितलेलं आहे. पेलाग्रा हा रोग कुठल्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? आता सर्व ठिकाणी बी आहे, परंतु व्हिटॅमिन हे बी किती प्रकारचे आहेत रे? तर व्हिटॅमिन बी हे आहेत बारा प्रकारचे. व्हिटॅमिन बी हे किती प्रकारचे आहेत? हे बारा प्रकारचे आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळे या बारा प्रकारपैकी कुठल्या प्रकारे होतो? बी वन का बी टू का बी थ्री का बी फोर? पेलाग्रा हा रोग कुठल्या प्रकारच्या जीवनसत्वामुळे होतो? बारा प्रकारचे बी आहेत, त्या बी पैकी कुठल्या प्रकारच्या बी मुळे होतो? तर तिसऱ्या प्रकारचा बी, ज्याला आपण व्हिटॅमिन बी थ्री असे म्हणतो, याच्यामुळे तुमचा पेलाग्रा हा रोग होतो. राईट. मी मागचा व्हिडिओ पाहत मला डाऊट होता म्हणून बोलले. बोला, मला मला लक्षात नाही आलं. सर सहा नंबरच्या लेक्चरमधला क्वेश्चन चार एकदा चेक करा, एक्सप्लेनेशन बघा एकदा. अ, कुठला क्वेश्चन होता मला एकदा आठवण करून द्या, मी नक्कीच बघेल. इंजिनियर ताई मला एकदा क्वेश्चन टाकून द्या, मी आठवण करेल. पालेभाज्या पालेभाज्या जीवनसत्व रिकामी जागा हे कॅरोटीन या द्रव्याच्या स्वरूपात असते. पालेभाज्या जीवनसत्व हे रिकामी जागा कॅरोटीन या द्रव्याच्या <coughs> स्वरूपात असते. पालेभाज्या जीवनसत्व रिकामी जागा हे कॅरोटीन म्हणजे कुठलं असते ते? अ असते, ब असते, क असते की ड असते? कुठलं असते? <coughs> कुठलं असते सांगा लवकर. पालेभाज्या जीवनसत्व रिकामी जागा हे कॅरोटीन या द्रव्याच्या स्वरूपात असते, कुठलं असते पण? तर बरोबर आहे, व्हिटॅमिन अ जे असते हे कॅरोटीन या द्रव्याच्या स्वरूपामध्ये असते. कशामध्ये? व्हेजिटेबल्समध्ये. हा प्रश्न इम्पॉर्टंट करून ठेवा, हा प्रश्न जो आहे हा इम्पॉर्टंट करून ठेवा, कारण जास्तीत जास्त भर हा व्हेजिटेबल्सवरती असतो. ओके, व्हेजिटेबल्सवरती असतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दहा, निद्रानाश हा रोग, निद्रानाश हा रोग रिकामी जागा जीवनसत्वाच्या अधिक्यामुळे मनुष्यात आढळतो. निद्रानाश, झोप न लागणे. निद्रानाश हा रोग रिकामी जागा जीवनसत्वाच्या अधिक्यामुळे मनुष्यात आढळतो. अ, ब, क, ड. <coughs> कुठलं जीवनसत्व आहे की त्या जीवनसत्वामुळे निद्रानाश होते? चालेल इंजि-, इलेक्ट्रिकल इंजिनियर ताई, उद्या मला प्रश्न सांगा, त्या प्रश्नाचा आपण परत एक्सप्लेनेशन घेऊ. आधी मला प्रश्न कळू द्या कुठला आहे. निद्रानाश हा रोग रिकामी जागा जीवनसत्वाच्या अधिक्यामुळे मनुष्यात आढळतो. कुठल्या प्रकारच्या जीवनसत्वामुळे मनुष्यात आढळतो सांगा लवकर. ब कसं येईल बरं? निद्रानाश हा कशामुळे होतो, कशाच्या अधिक्यामुळे आढळतो? अ कसा येईल पूजा?
अ कसं येईल सांगा. निद्रानाश हा रोग कशाच्या याच्यामुळे आढळतो? व्हिटॅमिन सी पण येणार नाही, व्हिटॅमिन डी येईल. डी मुळे तुमचा निद्रानाशच्या जीवनसत्व ड जर तुमच्या शरीरात अधिक झालं, अधिक झालं म्हटलंय, कमी नाही म्हटलं, कमी म्हटलं नाही, या प्रश्न समजून घ्या, अधिक विचारलाय, अधिक निद्रानाश अधिक झाला असेल तर तर ड व्हिटॅमिन जर अधिक झाला तर तुम्हाला निद्रानाश तुमचा रोग इथं तयार होत असतो. ठीक आहे, कमी आणि अधिक याच्याकडे लक्ष द्यायचं. व्हिटॅमिन ड, व्हिटॅमिन ड जीवनसत्व खालीलपैकी कोणत्या पदार्थात मुबलक असते? व्हिटॅमिन ड हे जीवनसत्व खालीलपैकी कोणत्या पदार्थात मुबलक असते? मुबलक म्हणजे जास्त, हे शब्द लक्षात ठेवा बरं का, मुबलक म्हणजे जास्त किंवा अधिक. ओके, हे शब्द व्यवस्थित लक्षात ठेवा, हा हे शब्दच तुमच्या प्रश्नांचा घोळ करत असतात. <coughs> जीवनसत्व ड, जीवनसत्व ड खालीलपैकी कोणत्या पदार्थात मुबलक असते? कशामध्ये असते? ड विचारले, ड कशामध्ये असते? राईट प्रीतीताई बरोबर. तर अंडी हा जो पदार्थ असतो या पदार्थामध्ये जीवनसत्व ड हे मुबलक असते. ठीक आहे, चला बारा नंबरचा प्रश्न घेण्याआधी जे T C S I B P S पॅटर्ननुसार आपण सामान्य ज्ञानचं वन लायनर स्वरूपातलं पुस्तक इथं आणलेलं आहे. जी एसमध्ये पैकीच्या पैकी गुण जर तुम्हाला घ्यायचे असतील तर अत्यावश्यक हे पुस्तक तुमच्यासमोर आहे. ओके, अगेन हे पुस्तक आपलं विजयपथ पब्लिकेशनचं पुस्तक आहे. लेखक आहे Vikas Sindalkar sir, Meghdoot Harlekar sir, Sachin Kurundkar sir. किंमत आहे चारशे रुपये. ठीक आहे, हे पुस्तक जर तुम्हाला मागवायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडोतीस एक हजार या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे व्हॉट्सअपवरती. चला, पपई आंबा यापासून मुख्यत्वे कोणती जीवनसत्वे मिळतात? पपई आंबा यापासून मुख्यत्वे कुठली जीवनसत्वे मिळतात? <coughs> पपई आणि आंबा यापासून मुख्यत्वे कुठली जीवनसत्वे मिळतात? पपई आणि आंब्यापासून तुम्हाला काय मिळत राहते, कोण सांगू शकेल? पपई आणि आंब्यापासून तुम्हाला मुख्यत्वे काय मिळत राहते? चला लवकर सांगा, पपई आणि आंब्यापासून तुम्हाला मुख्यत्वे काय मिळत राहतं? सांगा लवकर. पपई आणि आंब्यापासून तुम्हाला मुख्यत्वे काय मिळत राहतं? बघा, अ भेटते, ब भेटते, क भेटते का ड भेटते? तर तुम्हाला याचं उत्तर माहिती असायला पाहिजे. पपई आणि आंब्यापासून आपल्याला काय भेटतं? अ जीवनसत्व भेटतं, जे की खूप महत्त्वाचं असतं मानवी शरीरासाठी. ठीक आहे, अकरा नंबर तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. वंधत्व कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे येते? वंधत्व, वंधत्व कुठल्या जीवनसत्वाच्या अभावामुळे येऊ शकते? स्त्री असेल त्याला वंधत्व कुठल्या प्रकारच्या जीवनसत्वामुळे येऊ शकते? <coughs> अ ब क ड ई. ओके, ब क ड ई कुठलं येईल? वंधत्व कशामुळे येते? वंधत्व कुठल्या प्रकारच्या जीवनसत्वामुळे येते? तर वंधत्व हे जे येत असते तुमचं, हे कुठल्या प्रकारच्या जीवनसत्वामुळे येते? तर हे ई प्रकारच्या जीवनसत्वामुळे येत असते. ठीक आहे, ठीक आहे. चला, <clears throat> चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पुढील कशातून पुढील कशातून अजीवनसत्व मिळत नाही? पुढील कशातून अजीवनसत्व मिळत नाही? पुढील कशातून अजीवनसत्व मिळत नाही? माशांचे यकृत, संत्रा, तूप, अंडी. कशातून तुम्हाला अजीवनसत्व मिळत नसते? कशातून? माशांचं यकृत, संत्रा, तूप आणि अंडी. <coughs> जबरदस्त जबरदस्त, क्या बात है रानीताई, जबरदस्त, क्या बात है रानीताई, जबरदस्त. चला आरतीताई जबरदस्त. चला, त्याचं उत्तर काय येईल? संत्रा. संत्र्यामधून तुम्हाला कधीही अप्रकारचं जीवनसत्व मिळत नाही. माशांमधून मिळत असते, तुपामधून मिळत असते, अंडेमधून मिळत असते, परंतु संत्र्यामधून तुम्हाला कधीही अप्रकारचं जीवनसत्व मिळत नाही. त्यामुळे त्याचं उत्तर काय येईल? संत्रा. मिळत नाही विचारलं नाही, इकडे लक्ष द्या, आहे विचारलेलं नाही, तुम्हाला नाही विचारलंय, त्यामुळे लक्ष देत जा प्रश्नाकडे. <coughs> रक्त गोठण्यासाठी रक्त गोठण्यासाठी रक्त गोठण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? रक्त गोठण्यासाठी रक्त गोठण्यासाठी कुठल्या प्रकारच्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? के अ ड ब. कुठल्या जीवनसत्वाचा उपयोग रक्त गोठण्यासाठी होतो? या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला देता यायला पाहिजे. अगदी सोपा असा प्रश्न आहे. रक्त गोठण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? तर रक्त गोठण्यासाठी के या जीवनसत्वाचा उपयोग होतो, व्हायला पाहिजे, होतोच. ठीक आहे, चला तर अशा प्रकारे आजच्या लेक्चरमध्ये आपण तुम्हाला जबरदस्त जबरदस्त गोष्टी समजावून सांगितलेल्या आहेत. परंतु जाण्याआधी मी एकाच <clears throat> गोष्टी तुम्हाला सांगतो. <clears throat> Vijaypath publication किंवा Vijaypath Prabodhini यांचे खूप खूप धन्यवाद देऊयात, कारण रोज रात्री आठ पी एम वाजता तुमच्यासाठी फ्री ऑफ क्लास, मोफत क्लास यांच्याकडून मिळतोय आपल्यासाठी. त्यामुळे आपण Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊयात. रोज रात्री आठ वाजता असतो, परंतु आज लेट झालोय बाहेरगावी गेल्यामुळे. त्यानंतर आपण जे sachin kurund सर आहेत, जे एस टी आहेत, राज्यकर निरीक्षक आहेत, त्यांचासुद्धा धन्यवाद करूयात. त्यांचे पुस्तकं तुम्हाला जर घ्यायचे असतील तर नव्वद पंच्याहत्तर अडोतीस एक हजार या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, आणि या नंबरवरून तुम्ही त्यांना व्हॉट्सअप करून बुक परचेस करू शकता. ठीक आहे, चला I C D एसची एक्झाम जवळपास दहा जानेवारीनंतर, I C D एसची एक्झाम जवळपास दहा जानेवारीनंतर राहण्याची खूप मोठी शक्यता आहे. दहा जानेवारीनंतर केव्हाही राहू शकते, दहालाही राहू शकते, बाराही राहू शकते. सर प्लीज लवकर घ्या, लवकर घेत जाईल, आठ वाजताच घेत जाईल. आज थोडं मी बाहेरगावी गेलो त्यामुळे हे लेक्चर लेट झालं, नाहीतर डेली आपले आजपर्यंत दहा लेक्चर झाले, दहा लेक्चर, मागचे दहा लेक्चर लाईव्हवरती जा आणि दहा लेक्चर बघून घ्या. आठ पी एमलाच असतात, परंतु आज बाहेरगावी असल्यामुळे मला लेक्चर लेट घ्यावं लागलं. ठीक आहे, चला तर गुड नाईट, शुभरात्री सर्वांना. भेटूयात आपण पुन्हा उद्या रात्री आठ वाजता.